आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी धारकांसाठी जसे की स्कूटर मोटारसायकल स्कूटी इत्यादी वाहनांसाठी एका महत्वाच्या नवीन नियमाबाबत माहिती देणार आहोत ही माहिती सर्व दुचाकी चालकांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे अन्यथा तुम्हाला इनाकारण मोठा दंड देखील भरावा लागू शकतो तरी याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो वाहतुकीचे नियम पाळणे सर्वांसाठीच अत्यंत गरजेचे आहे कारण तुम्ही नियम न पाळल्यास त्याचा मोठा दंड तर बसेलच पण अनेकदा मोठ्या दुर्घटना घडण्याचे प्रमाण देखील वाढते आपल्या निष्काळजीपणामुळे आपल्या सोबत इतर कोणाचाही जीव धोक्यात येऊ शकतो वाढत्या रस्ते अपघातांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने दुचाकी धारकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही नवीन नियम लागू लागू केले आहेत देशात रस्ते अपघात सातत्याने होत आहेत त्यामुळे वाहतूक नियमांचे पालन करण्यासाठी राज्य सरकार देखील कठोर पावले उचलत आहे यासाठी राज्य शासनाकडून जनजागृती मोहीमही राबवली जात आहे सर्व दुचाकीधारकांना हा महत्वाचा नियम माहीत असणे आवश्यक आहे मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक नजर हटी दुर्घटना घटी अशा प्रकारचे स्लोगन रस्त्यावरून जाताना नेहमीच दिसतात मात्र वाहन चालविताना केलेल्या काही चुका आपल्याला दंडास पात्र ठरवतात दररोज होणाऱ्या रोड अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी सरकारने मोटार वाहन नियमांमध्ये काही बदल केले आहेत या कायद्यात हेल्मेट नवीन नियम लागू करण्यात आला आहे नव्या मोटार वाहन नियमानुसार आता तुम्ही हेल्मेट घातले असतानाही दोन हजार रुपयांचे चलान कापले जाऊ शकते म्हणजेच तुम्हाला दंड भरावा लागू शकतो कारण मोटार वाहन कायद्यानुसार आपण मोटारसायकल स्कूटी किंवा स्कूटर चालवताना हेल्मेट ची स्ट्रीप लावली नसेल तर नियम एकशे चौऱ्याण्णव डी एम फी ए, नुसार, एक हजार रुपयांचे चलान कापले जाऊ शकते याशिवाय आपण सदोष हेल्मेट म्हणजे बी आय एस मार्क नसलेले हेल्मेट घातले असेल तर एकशे चौऱ्याण्णव डी एम फी ए च्या नियमानुसार म्हणजेच मोटार वाहन कायद्यानुसार तुम्हाला एक हजार रुपयांचा दंड लागू शकतो अशा पद्धतीने हेल्मेट घातलेले असतानाही आपण नियमांचे पालन केले नाही तर आपल्याला एकूण दोन हजार रुपयांचा दंड भरावा लागू शकतो केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालयाने काही नियमांमध्ये मागेच बदल केले होते त्या बदलची अधिसूचना देखील जारी करण्यात आली होती नवीन नियमानुसार देशात दुचाकींसाठी बी आय एस म्हणजेच भारतीय मानक ब्युरो मान्यता प्राप्त हेल्मेटच्या निर्मिती आणि विक्रीला परवानगी देण्यात आली आहे अर्थात बी आय एस प्रमाणित हेल् उत्पादन आणि विक्री करणे बंधनकारक करण्यात आले आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र